आपण आज आवळ्याचा जाम बनवणार आहोत. त्यासाठी मी स्वच्छ धुवून पुसून आवळे घेतलेले आहेत. याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं, याच्यामध्ये लिंबू टाकून घ्यायचं, कारण खाली काळं होत नाही. याच्यावर हे ठेवून द्यायचं भांडं. आवळे कुकरच्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचे आणि हे 15 मिनिटासाठी गॅसवर ठेवून घ्यायचं. झाकण खोलून घ्यायचं. पहा, हे असे हे झालेले आहेत. हे पहा, असे सोलायचे, यातलं बी काढून घ्यायचं पूर्ण आणि मग थंड करून घ्यायचे. आवळे सोलून घेतलेले तर पहा, सगळ्या गुटुळ्या काढून घेतल्या. आता गूळ घेतलेला आहे, हिरवी विलायची, मिरे, लवंगा, जिरे, दालचिनी, काळं मीठ घेतलेलं आहे, आपलं साधं मीठ आणि लाल तिखट घेतलं आहे. हे आवळे आहेत ना, ते मिक्सरमधून फिरून घ्यायचे, जास्त बारीक पण नाही आणि मोठे पण नाही. हे मिक्सरमधून काढलेले हे पहा, जास्त बारीक पण नाही आणि जाडसर पण नाही. हे कढईमध्ये टाकून घ्यायचं, त्याच्यामध्ये गूळ पण टाकून घ्यायचा लगेच. जेवढे आवळे असेल ना तेवढा गूळ टाकायचा आणि हे गॅसवर गरम करायला ठेवायचं. गॅसवर असं हलवायचं. हे गूळ आणि हे आवळ्याचं जे मिश्रण केले ना ते एकत्र झालं पाहिजे. कारण आवळा आहे ना पचनाला चांगला आहे, पित्तनाशक आहे, अनेक आजारावर तो गुणकारी आहे. त्यामुळे आवळ्याचा वापर आपण जास्त केला पाहिजे ना आहारामध्ये. गूळ आता याच्यातमध्ये वितळू राहिलेला आहे. हे असं सारखं असं हलवत राहायचं. आता तोपर्यंत ना आपण हे बारीक करून घेऊया. हिरवी विलायची, लवंग, मिरे आणि ही दालचिनी ही बारीक करून घ्यायची मिक्सरमध्ये. ही पावडर तयार केलेली मी ही आणि चाळून पण घेतलेली आहे. हे असं हलवायचं. ही जी पावडर केली ना आपण सगळ्याची, ती चाळून घेतलेली आणि याच्यामध्ये टाकून द्यायची. जिरे पण टाकायचे, लाल तिखट हे थोडंसं टाकायचं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. काळं मीठ टाकलं आहे, आपलं साधं मीठ पण टाकून घ्यायचं आणि परत छान असं हलवायचं.
सगळं असं मिक्स झालं पाहिजे. पहा कलर पण किती छान आलेला आहे. पहा किती छान पण झालेलं आहे, पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही. आता गॅस आहे हा बंद करून घेऊया. पहा आपला जाम तयार झालेला आहे. हे पहा थंड झालेलं आहे, किती घट्ट झालेलं आहे. आपला आवळा जाम तयार झालेला आहे. हा पचनासाठी आणि आयुर्वेदिक पण खूप आहे. आपल्याला पित्त वगैरे होत असलं तर त्याच्यावर पण हा छान आहे. हा पोळी संग खाऊ शकतो किंवा भाकरी संग किंवा तसं पण खाऊ शकतो. लहान मुलांच्या आवडीचा आहे. तुम्ही हा आवळा जाम नक्की करून पहा. आवडल्यास शेअर लाईक करायला विसरू नका.